हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. सो आता आहे आपण कोल्हापूरला आणि कुठे चाललेलो आहे ते तुम्हाला टायटलवरून तर समजलेलं असेल. सो आपण चाललेलो आहे ज्योतिबा दर्शनला, कोल्हापूरच्या दख्खनच्या राजाकडे. सो चला निघालो आहे आता. अशी मी साडी वेअर केलेली आहे. सो आता चलो, आज आपण STने प्रवास करणार आहे डोंगरापर्यंत. चलो आता मस्त इथे आम्ही नाश्ता वगैरे केला, म्हणजे ब्रंच टाईप जेवणच थोडंफार, आणि आता निघालो. आता बघूया पुढे चाललोय आपण.
बघायला भेटेल, बघत राहावं, शेवटपर्यंत बघत राहावं.
मस्त असं जेवण केलं. सो डायरेक्ट आता निघू म्हटलं डोंगरावर, त्याच्या आधी मस्त जेवण वगैरे करून घेऊया. सो जेवण केलं आणि त्यानंतर मग आलो आम्ही डेपोमध्ये. पण आम्हाला लिटरली 1-1.5 तास अजिबातच काहीच ST वगैरे भेटली नाही. आम्ही जेव्हा डेपोत आलो तेव्हा आमच्या समोरून एक गेली. त्याच्यानंतर वाटलं की 20-25 मिनटात येईल, पण काय तसं झालं नाही. पावसाचं वातावरण एवढं डेंजर झालेलं ना, काय विचारूच नका. पुढे तर तुम्ही बघाच गाईज, काय पाऊस होता डेंजर एकदम. सो आमचा प्रवास चालू झाला. 1-1.5 तासानंतर आम्हाला भेटली गाडी. त्याच्यानंतर इथे बघू शकता क्लायमेट प्रचंड डेंजर झालेलं. मे महिना चालू आहे असं वाटत होतं की एकदम पावसाळा, जुलै ऑगस्टचा महिना चालू आहे, जून जुलै असं वाटत होतं एकदम. सो स्टँडवरून वरती जायला पाऊण तास लागतो किंवा कधी कधी 1 तास. आणि जसं आम्ही जस्ट उतरलो ह्याच्यामधून, इथे बघू शकता तुम्ही असा पाऊस चालू झालेला ना, डोंगरावर जस्ट पोचल्या पोचल्या इथे आवाज पण तुम्ही बघू शकता. बापरे, काय विचारूच नका.
तर आत्ताच उतरलो गाईज आम्ही वरती आणि किती जोरात पाऊस चालू झालाय तुम्ही बघितलं. एवढा पाऊस, समोरचं काही दिसतच नाही. तर बघू आता कधी दर्शन होतं काय. आता वाजलेले आहेत, किती वाजले? हा, 3:30, 3:45, 3:30, 4 वाजलेले आहेत. बघू आता, काहीच दिसत नाही.
सो त्यानंतर थोडा असं कमी झाला, मगाशी प्रचंड होता पण चालूच होता पाऊस.
तर गाईज तुम्ही बघू शकता पोहोचलेलो आहे आम्ही. कुठं आलोय?
तर आम्ही म्हटलं थांबायचं नाही, कारण की आपल्याला पुढे सुद्धा निघायचं होतं.
पाऊस तुम्ही बघू शकता, फॉग तर एवढा आहे ना,
त्याच्यामुळे मग आम्ही पटकन असं पुढे पुढे सरकत आलो.
तिकडे पडले.
सो आता एंट्री गेट तुम्ही बघू शकता, इथे दख्खनचा राजा लिहिलेला आहे त्या गेटच्या इथे.
चलो.
सो तिथून आम्ही आतमध्ये आलो. मग आपले जे ताट वगैरे आहे ते सगळं फटाफट घेतलं. ॲक्च्युली मला खूप छान असे फोटोज व्हिडिओ शूट करायचे होते, रील्स वगैरे पण, पण पावसामुळे काहीच पॉसिबल झालं नाही.
काय झालं?
फक्त एवढंच दर्शन झालं ते महत्त्वाचं आहे. एवढं ह्याच्यामध्ये सुद्धा एवढं लांबून आपण आलो.
पाऊस तर चालूच आहे.
सो ते एक बरं वाटलं की दर्शन खूप छान मस्त झालं.
घेतला.
अजिबात जास्त काय लाईन वगैरे नव्हती, पण आम्ही दर्शन करून आल्यानंतर प्रचंड लाईन वाढलेली पावसामुळे भरपूर अशी. आणि इथे आम्ही सगळं ताट वगैरे घेतलं आणि आतमध्ये आता जायला निघालो. आतलं काय अलाउड नाही आहे शूट वगैरे, एकदम आतलं त्यांचं गाभाऱ्यातलं घेण्याचं. सो आम्ही पण काय उल्लंघन केलं नाही, आम्ही पण घेतलं नाही आतलं काय जास्त. सो जाईपर्यंत जेवढं पॉसिबल झालं त्या क्लिप्स त्यांनी घेतलेल्या आहेत. सो अशा प्रकारे आमचं खूप छान आणि मस्त दर्शन झालं, खरंच खूप छान वाटलं. त्याच्यानंतर मग दर्शन वगैरे करून आलो, मग 5 फेरीसुद्धा मारली मंदिराला. आणि इकडे बघू शकता पाऊस असो, ऊन असो, थंडी असो, हे जे देवस्थान आहेत ना मोठे मोठे, तुळजापूर, अंबाबाई, परत कोल्हापूरचा ज्योतिबा, परत असे बरेच आहेत असे, ते कधीही जावा तुम्ही, तुम्हाला गर्दीच भेटणार.
सो इथे बघू शकता कळस हा फॉग मध्ये झालेला एकदम इथे धुके बापरे.
ऊन आम्ही तिथे थोडं दर्शन झाल्यानंतर थोडासा वडापाव वगैरे खाल्ला आणि लगेच आम्ही बाहेर आलो, तर लगेच STसुद्धा आम्हाला पटकन भेटली. Thank God. इथे फॉग बघू शकता, काहीच दिसत नव्हतं, अजिबात काहीच नाही. रोड बघू शकता तुम्ही, एवढा फॉग आणि पाऊस होता ना, बापरे काय विचारूच नका. डेंजर, एकदम पहाटे कसं वाटतं तसं वाटत होतं. थंडी, क्लायमेटचं आता काय एकदम चेंजच झालेलं आहे सगळं. सो त्याच्यानंतर आम्ही पोचलो महालक्ष्मीला, अंबाबाई कोल्हापूरची. सो इथे सुद्धा आम्ही छान असं दर्शन घेतलं. इथे थोडीशी रांग होती, पण अर्ध्या पाऊण तासात आमचं दर्शन झालं. जास्त पण असा काय वेळ नाही लागला, खूप छान असं दर्शन झालं. मी इथे घेतलेले आहे क्लिप्स, तुम्ही बघू शकता. तुम्ही सुद्धा दर्शन करा घरी बसून, खूप छान मस्त वाटलं एकदम. आणि जोडीने आम्ही फर्स्ट टाईम हे सगळं देवदर्शन केलेलं, सो खूप छान वाटलं, मस्त वाटलं. आणि येस, आम्हाला परत रिटर्नसुद्धा फिरायचं होतं, सो त्याच्यामुळे आम्ही पटापट सगळे दर्शन करून घेतले. ॲक्च्युली आम्हाला तिथे वेळ झाला डोंगरावरती, कारण की खूप पाऊस होता, खूपच पाऊस होता. मे महिन्यामध्ये एवढा पाऊस पडतो खरंच. या टायमाला माणसं देवदर्शन वगैरे करायला येतात, गावी येतात, यात्रा असतात. सो पण यावर्षी खरंच खूपच पाऊस चालू झालेला आहे. 4 वाजले नाही की पाऊस पडतोच पडतोय सगळीकडे. कोल्हापूर, पुणा, सातारा, सांगली सगळीकडे तेच अवस्था झालेली आहे. आणि कितीही पाऊस असू दे, थंडी असू दे, ऊन असू दे, हे जे जागृत देवस्थान आहे जसं की तुळजापूर, परत महालक्ष्मी, अंबाबाई, कोल्हापूरचा ज्योतिबा, हे सगळ्या इथे तुम्ही 12ही महिने जावा, गर्दीच भेटणार तुम्हाला. काही असू दे, खूप लहान लहान मुलंसुद्धा घेऊन माणसं रांगेत होती. अगदी महिन्यांचं बाळ किंवा खूप लहान लहान मुलं होती. परत असे आपले आजी आजोबा टाईप असे माणसं होते खूप. बापरे, खरंच म्हटलं एवढा पावसामध्ये सुद्धा माणसं रांगा लावून दर्शन घेण्यासाठी लांबूनसुद्धा आलेली बरीच लोकं होती.
सो आमचाही असा हार्डली अर्ध्या पाऊण तासात दर्शन झालेला, खूप व्यवस्थित झालं एकदम. अजिबात अशी काय घाई वगैरे झाली नाही किंवा काय नाही, मस्त दर्शन झालं. ओटी वगैरे भरायलासुद्धा प्रॉपर भेटलं आणि इथेसुद्धा तुम्ही दर्शन घेऊ शकता मस्त. आणि तुम्ही आलेला आहेत की नाही या प्लेसवरती मला नक्की सांगा, नक्की कमेंट करा. इथे जे मंदिराचं काम होतं रेखीव एकदम मस्त दगडाचं काम खूप छान होतं, इथे बघू शकता. हे आम्ही तेच बोलत होते मला की खूप छान केलेले आहे इथे सुद्धा. आणि खरंच आम्ही फेस बघू शकता, आम्ही सकाळी निघालेलो, आता हार्डली मला वाटतं 7-8 वाजतच आलेले आणि आपली ट्रॅव्हल्स होती 11 वाजताची. सो जाऊन आपल्याला रूममधून चेकआउटसुद्धा करायचं होतं. सो ही सगळी प्रोसेससुद्धा आपली बाकी होती, म्हणून इथे आम्ही मस्त असं दर्शन केलं आणि मग निघालो, रूमवर गेलो, सगळं फ्रेश वगैरे झालो, बॅगी घेतल्या आणि डायरेक्ट जेवायला गेलो. सो इथे जेवणसुद्धा मस्त करून घेतलं, कारण की त्याच्यानंतर आमची 1 तासाने ट्रॅव्हल्स होती.
सो येस गाईज, अशा प्रकारे आपलं सगळं दर्शन झालेलं आहे. आता जेवण केलं जसं की बघितलं आणि माझी बॅटरी पण कमी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं स्टोरेज माझं एवढं फुल झालेलं आहे ना, ब्लॉग्स मी टाकले नाहीत, ब्लॉग्स थोडे थोडे बनवलेले आहेत पण एडिट नाही करायला मला भेटलेलं आहे. सो त्याच्यामुळे हे काही निघत नाही आहे. मी वॉशसुद्धा केलं मग ते काही निघतच नाही आहे. सो आता आमची ट्रॅव्हल्स आहे, गाडी आहे. सो आता आम्ही निघणार आहे, 11ची आहे, आता काहीतरी 10:30 होत आलेले आहेत. सो जेवणसुद्धा झालेलं आहे. अशा प्रकारे आणि ब्लॉग मी इथेच एंड करते. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि भेटूया आता आपण उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय, thanks for watching. आणि कसं झालं दर्शन वगैरे तुम्ही तर बघितलंच. सो चलो बाय.